परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेलं अवमानास्पद वक्तव्य याचा निषेध करण्यासाठी सोमवारी ठाण्यात सर्व पुरोगामी आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती शिवफुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीचे निमंत्रक तथा ज्येष्ठ आंबेडकरी नेते नानासाहेब इंदिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळेस राजाभाऊ चव्हाण, भास्कर वाघमारे, सुनील खांबे, सुखदेव उबाळे, आबासाहेब चासकर, पंढरीनाथ गायकवाड, गोविंद पठारे, प्रल्हाद मगरे, जयवंत बैले, शंकर जमदाडे, समाधान तायडे, राहुल घोडके, लोपसिंग राठोड, विशाल ढेंगळे, बाबासाहेब येडेकर, डॉक्टर प्रमोद जाधव, सुरेश कांबळे, अशोक कांबळे, विमलताई सातपुते, सुमंत इंगळे, देवशाळा हराळे इत्यादी शिवफुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीचे निमंत्रक उपस्थित होते. इंदिसे यांनी सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी हा कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी होता, त्यामुळे तो कायदाबाह्य काम करण्याची शक्यताच नाही. मात्र पोलिसांनी त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवून कस्टडीत डांबलं आणि तिथे बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. तसाच शवविच्छेदनाचा अहवालही परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयानं दिलेला असतानाही पोलिसांनी दिलेल्या खोट्या माहितीच्या आधारे सभागृहात सरकारच्या वतीनं चुकीची माहिती देण्यात आली. या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करून R O R I P C तीनशे दोन तथा बी एस एस एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. तसंच अमित शहा लोकसभेत द्वेषातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अपमानकारक विधान केलं आहे, मात्र अद्यापही त्यांनी माफी मागितलेली नाही. त्यांनी देशाची माफी मागावी तसंच त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून काढून टाकावं या मागण्यांसाठी हा मोर्चा आहे.
भारत देशाच्या राज्य संविधानाच्या आपल्या संसदेतल्या राज्यसभेमध्ये भारत देशाचे सन्मान्य गृहमंत्री येते का बाबा, सन्मान्य गृहमंत्री अमित शहाजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे घृणास्पद वक्तव्य केलेलं आहे राज्यसभेत सतरा तारखेला, सतरा डिसेंबरला, त्याचप्रमाणे परभणीच्या संविधानाच्या प्रति तोडमोड प्रकरणी जे आंदोलन परभणी शहरात पेटलं त्यानिमित्त पंधरा तारखेला पोलिसांनी भीमनगरमध्ये कोबिन ऑपरेशन चालू केली. त्याचं चित्रीकरण करण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी करत असताना त्यांना तेथील त्या तीन पोलीस अधिकाऱ्यांनी जबरदस्त मारहाण केली आणि मारहाण झाल्यानंतर त्याची पोलीस कस्टडी घेतली. त्यानंतर त्याचा मृत्यू न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की आंबेडकरी जनतेचं त्याला जबराने मारहाण करीत असताना त्याच्यावर तीनशे सात पूर्वीचा तीनशे सात आत्ताचा संविधानाच्या आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेचा तेवीसचा एकशे नऊ आणि आत्ताचा एकशे तीन एक याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करावा या मागणीसाठी आमचं हे मोर्चा आंदोलन आहे. आणि तरी अमित शहाजींना ताबडतोब या संबंधी माफी मागण्यासंबंधी हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.